हे जे आउटगोईंग सुरू आहे मोठ्या प्रमाणात, त्याला उपाय काय?
काही वेळेला साचलेल्या डबक्याला थोडंसं एक आउटलेट द्यावं लागतो आणि नवीन झरा यावा लागतो.
हं.
ज्या गोष्टी आपण थोडंसं मी असं म्हणेन की एखाद्या वेळेला भावनेच्या भरा भरात किंवा प्रेमामुळे आपण करत नाही आणि कळते हा माणूस अयोग्य आहे, पण काय करणार, तो स्वतःहून जातो आणि त्याची जागा नवीन दुसरा माणूस घेतो, तेव्हा बरं वाटतं की अरे साले बला गेली एक.
शिवसेना हा एक विचार होता आणि आहे जो <clears throat> माननीय बाळासाहेब ठाकरेंनी दिला.
नाही, आत्ता जे आमच्यातनं गेले ते तिकडे जाऊन काय काय दिवे लावतात तुम्ही बघताय.
होय
त्याच्यामुळे असे हे दिवटे गेलेले बरे ना.
होय.
आता ते जिकडे गेले तिकडे काय प्रकाश पाडतात तो कळतोय तुम्हाला.
काय लोहचुंबकाचा असर कमी झाला आहे का? लोक जे चिटकून राहायचे पक्ष म्हणून, विचार म्हणून, ज्याला शिवसेना हा एक लोहचुंबक आहे असं साहेब अनेकदा म्हटलेले आहे.
नाही, पण त्याच्यामध्ये तुम्ही जर बघाल तर सर्वसामान्य जनता आणि साधा कार्यकर्ता ज्याला बिचारा कधी तो काही मागण्यासाठी माझ्याकडे आलाच नाही ना, शिवसेना प्रमुखांकडे आला होता, त्यांच्या पिढ्यानपिढ्या आज सुद्धा शिवसेनेसोबत आहे.
हम्म, हम्म.
कोण गेलं, ज्यांना काही ओळख नव्हती आणि ज्यांना मोठं केलं ती लोकं काही गेली, पण ज्यांनी मोठं केलं ती लोकं अजूनही माझ्यासोबत आहेत. आणि तेच तीच खरी शक्ती आहे आणि तीच खरी यांची पोटदुखी आहे की अरे हे अजून संपत कसं नाही.
मग ही पोटदुखी अनेकदा अशा पद्धतीनं बाहेर येते, जसं गिरीश महाजनसारखे मंत्री आहेत भाजपचे, ते सातत्यानं त्यांचं एक वक्तव्य असतं की मी शिवसेना जमीनदोस्त करेन.
शिवसेना जमिनीचा दोस्तच आहे, म्हणून तर शिवसेना तुम्ही संपू शकत नाहीत, कारण आमचे पाय जमिनीवरती आहेत आणि मुळं जमिनीच्या खाली गेलेत, त्याच्यामुळे आम्ही जमिनीचे दोस्तच आहोत.
हां हां.
तुम्ही जमिनीचे शत्रू आहात म्हणून तुम्ही मुंबईसह सगळी जमीन ही तुमच्या मित्राच्या घशात घालताय. तुम्ही जमीन शत्रू आहात, आम्ही जमीन दोस्ती करणारे दोस्त आहोत.
हम्म.